मिरज तालुक्यातील मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांनी चौकशी चालू असताना ग्रामपंचायतीतील दफ्तर स्कार्पिओ गाडीमधून घेऊन जात असताना ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे यांनी त्यांना थांबवले सध्या त्यांची चौकशी चालू असताना असा प्रकार घडणे निंदनीय असल्याचा आरोप उपसरपंच तुषार खांडेकर यांनी केला आहे याबाबत त्यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे मिरजेचे गटविकास अधिकारी संध्या जगताप यांना दूरध्वनीवरून माहिती देण्यात आलेली आहे येणाऱ्या दोन दिवसात ग्रामसेवक यांच्यावर कारवाई न झाल्यास पुन्हा उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहे तसेच न्यायालयीन लढाई लढण्याची तयारी असल्याचे त्यांनी सांगितले आहे त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासनानं तातडीनं याची दखल घेऊन ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची मागणी तुषार खांडेकर यांनी केली आहे मालगाव तालुका मिरज येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त घर राहिले होते त्यासंदर्भात मी स्वतः उपसरपंच तुषार खांडेकर व आमचे सदस्य कपिल कावडगे यांनी पंचायत समितीसमोर बेमुदत ठे आंदोलन केले होते त्यानुसार आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशी समिती नेमली होती चौकशी समिती नेमली चौकशी समिती नेमल्यानंतर चौकशी समितीने त्या समिती दप्तराची संपूर्ण शहानिशा केली संपूर्ण वस्तुनिष्ठ अहवाल तयार केला व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तो सादर केला तो सादर केल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या सुरेश जगताप ग्रामविकास अधिकाऱ्याला नोटीस बजावलेली आहे की तीन दिवसांमध्ये त्यांनी आपले म्हणणे मांडायचे आहे हे नोटीस त्यांना समोर मिळाल्यानंतर मंगळवारी हे ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतीवरती येऊन बेकायदेशीरपणे जे दफ्तर तपासणी केलेले आहेत ते दफ्तर ताब्यात घेऊन सदरचे दफ्तर हे मोठ्या कारगाडीमध्ये भरून सदरचे दफ्तर गायब करण्याचा माणसा मानस त्यांचा होता तसेच त्यामध्ये बदल करण्याचा त्यामध्ये त्यांचा मानस असेल आमच्या सदस्य कपिल गबाडगे यांनी त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे सदर अशी चौकशी अहवाल सुरू असताना किंवा चौकशी सुरू असताना त्या त्याच्यावर कारवाईचा विषय असताना अशा प्रकारची घटना घडते ही निंदणीय आहे आणि प्रशासनामध्ये ला, हे लाजीरवाणी गोष्ट आहे मी प्रशासनाला व जिल्हा परिषद यांना व पंचायत समितींना मी विनंती करतो आहे की येत्या दोन दिवसामध्ये त्याच्यावरती योग्य ती कारवाई नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने व न्यायिक मार्गाने आम्ही लढा उभारू एवढंच सांगतोय जय भीम जय महाराष्ट्र जय संविधान